गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, आता 7 वाजत आलेले आहेत आणि सूर्य तर काय उगवलेलाच नाही. काल रात्रभर पाऊस होता झिमझिम आणि असं वातावरण झालेलं आहे आजचं. पावसामुळे छान रानामध्ये पाणी पण झालेलं आहे. आणि इथे ठेवलेला आहे चहा.
अगं दमकी काढून देते.
आयुष्याचं चाललंय सकाळ सकाळी अभ्यास करायचं. दादांनी तिला ते नोटपॅड आणले तसलं, त्याच्यावर ती सारखी काढती आणि पुसती. काय काढलं दाखव. 3 आहे का ते? 2 आहे, 2. तर कडवंतीची भाजी केलेली आहे मी आणि रात्रीच्या भाकरी होत्या, त्याचे तुकडे करायचे भिजत ठेवलेत. आता ही डाळिंब आणलेली दादांनी रात्री, ती आता मी सोलून घेते इशूला खायला वगैरे सगळ्यांना. आणि ते ताईंच्या चाललेल्या आहेत भाकरी, आत्यांची चालली तिकडे देवपूजा आणि इशू कशी बसली आत्यांच्या पाठीवर. भाकरी भाजी झाली आणि आता इशूला डोसा खायचा होता. काल केलं होतं डोशाचं पीठ, तर डोसा करते आता इथं मी. इथं काही डोशाचा तवा नाही, इथं डोशाचा तवा नाही आहे म्हणून साध्या तव्यावरती करते आपल्या भाकरी करायच्या. डोशाचा तवा वगैरे माझी सगळी ती इडलीची ती भांडी सगळी तिकडंच आहे झारखंडला आता. तर बघू आता पॉसिबल झालं तर इथं पण घेऊन ठेवते सगळी भांडी, म्हणजे इथं आल्यानंतर इथं पण करायला होते. तर देते आता इशूला गरम गरम डोसा खायला. आता तुकडे करायला घेतलेले आहेत मी. तर तेलामध्ये जिरीची फोडणी दिली, कांदा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आणि हे तुकडे असे बारीक करून घेतलेत भाकरीचे. आता हे चांगलं परतलं की त्यामध्ये हळद टाकते आणि मग तुकडे टाकायचे आणि नंतर मग वरून चिरलेली कोथिंबीर आणि मीठ टाकून तुकडे तयार होतील आपले. आता ते तुकडे टाकले, त्यानंतर मोठं असं कुटून शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि थोडं शिजू द्यायचं. किचनमधलं आवरलं, त्यानंतर हे ड्रम आहे ना धुवायचं राहिलं होतं, तर हे धुवून घेतलं. आणि आता कपडे राहिलेले भिजू घालून ठेवलेले आहेत, आता धुवून घेते ते कपडे. तर आषाढ महिना निघाल्यानंतर दही भाताचा दिवस दाखवतात सगळ्या देवांना गावातल्या वगैरे. तर मी चालले आता दही भात आणि साखर घेऊन आणि पाण्याची एक बॉटल घेतलेली ह्याच्यामध्ये. आणि इशू पण आहे आता इथं. इशून मी दोघीजणी जाऊन येत आता गाडीवरती चिखले, त्याच्यामुळे हर्षलला पण नाही नेते.
तर सगळ्यात पहिल्यांदा इथं आलेले मी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये. त्यानंतर इथं पहिल्यांदा ते जे कासव आहे त्याचं दर्शन वगैरे घेतलं, naivedya दाखवला. त्यानंतर आले मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये छान अशा निवांतीने पूजा वगैरे केली विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. त्यानंतर बाहेर तुळशीला वगैरे naivedya दाखवला, पाया पडले आणि त्यानंतर मग मारुतीच्या मंदिरात तिथं महादेवाला आणि तुळशीला naivedya दाखवून इकडं आले. त्यानंतर इकडं देवीचं मंदिर आहे, तर तिकडच्या साईडला आम्ही आलो होतो. नंतर गावातील दुसऱ्या बायका पण आलेल्या होत्या. तर त्या ज्या येलो कलर आणि रेड कलर साडीच्या आहेत त्या आहेत फौजींच्या मामी आणि ही आहे ती म्हणजे आत्याच्या मुलाची बायको आहे इकडची स्किन कलरच्या साडीची. आणि ह्या आहेत त्या माझ्या चुलत सासूबाई आहेत. तर त्या पण आलेल्या होत्या सगळ्या naivedya दाखवण्यासाठी. इथलं दर्शन घेतलं. त्यानंतर दुसरीकडं पण एक देव आहे, तर तिथलं पण म्हणजे दर्शन घेतलं मरीआईचं पण. आणि असं छान असा आमचा देवदेव झाला. खूप दिवसांनी छान वाटलं देवदेव वगैरे सगळं करून. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.